देव छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वंदन करून, आज महाराष्ट्रात नव्हे सर्व देशामध्ये ज्या परिवाराचं नाव अतिशय आदरपूर्वक लोक घेत आहे असा माननीय विखे पाटील परिवाराचे कर्मभूमीवर आज हा नमो रोजगार मेळावा आपण सर्वजण आले, मी आपल्या सर्वांच्या पण मनापासून स्वागत करतो. माझ्यासाठी अतिशय आदर्श राजनीतिज्ञ आणि नेहमी ज्यानं मी प्रेरणा प्रेरणा घेतो असे सीनियर मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आपले तरुण तडफदार खासदार जे नेहमी नगरबद्दल आपले मुलामुलीबद्दल पार्लमेंटमध्ये आणि मुंबईमध्ये आले तर विधानसभामध्ये येऊन सर्व लोकांना भेटून जे जे समस्या आहे ते नेहमी मांडताना काही ना काही मार्ग काढून घेता असे लाडले श्री सुजयदादा विखे पाटील साहेब, शिवाजीराव कर्डिले, राधाकृष्णजी गमे विभागीय आयुक्त, सिद्धाराम सालीमठजी, आशिष येरेकरजी, पंकज गावडेजी, आमचे भाजपाचे जिल्हाध्यक्ष अभय आगरकरजी, विभागाचे सर्व अधिकारी आणि मोठी संख्यामध्ये जमलेले ते युवक युवत्यांना मी परत एक वेळा स्वागत करतो. माझ्यासाठी माननीय विखे पाटील साहेबच्या बोलल्यानंतर कसा बोलू हा एक प्रोटोकॉलचा विषय होता, तर तरी पण विखे पाटील साहेबने सांगितलं की आज तुम्ही माझ्या गेस्ट आहे, तुम्ही बोला, तुम्ही नगरचे गेस्ट आहे, म्हणून मी आता तुमच्यासमोर उभे आहे. एक दोन महिन्यापूर्वी मंत्रालयामध्ये माझी असंही सुजय विखे पाटील साहेबाच्या बरोबर भेट झाली आणि त्यांनी सांगितलं की मी नगरसाठी फार काही प्रयत्न करून सेंट्रल गव्हर्नमेंटकडून आणलेले आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून आणलेले आहे, पण तरी अजी माना माझ्या मनामध्ये खंत आहे की जे माझे युवक युवती आहे, मुला मुली आहे, त्यांच्या रोजगारसाठी मला एक रोजगारचा एक अतिशय मोठा मेळावा आयोजित करायचा आहे. मी त्यावेळी त्याने सांगितलं की आम्ही प्रयत्न करू, आमच्याकडे आता हा मोठा रोजगार मेळाची काही व्यवस्था नाही आहे. तो नंतर मी राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना भेटलो आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये राधा विखे पाटील साहेबांनी काय सांगितला तो ते जी आर म्हणून बाहेर पडता, त्यांचे जे सांगितलं ते कानून म्हणून बाहेर पडता. तर लगेच कॅबिनेटमध्ये जी आर आणत गेला आणि आपण ते महारोजगार नमो महारोजगार मेळाव्याची सुरुवात केली. आता सुजय विखे पाटील साहेबांनी सांगितलं की नमो महारोजगाराला म्हणजे काय, ज्यावेळी माननीय नरेंद्रभाई मोदी भारतचे प्रथम वेळा प्रधानमंत्री झाले होते त्यावेळी त्याने दोन हजार सोळामध्ये भारतामध्ये प्रथमतः कौशल्य विकास विभागाची स्थापना केली होती आणि नंतर महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, त्याने स्थापना केली आणि आत्ताचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे ते नेहमी कौशल्य विकासचे मागे राहता, त्यांच्याकडे नवीन नवीन योजना आणा. अजितदादा आहे, फंडची काय कमी नाही आहे, तुम्ही लोकांच्या रोजगारसाठी जे काय करू शकता ते सर्व काय करा. आता आज जे इथे मोठी संख्यामध्ये रोजगार यायला मुला मुली पण आले आणि रोजगार द्यायला पण कंपन्या पण आली आहे. मी माझ्या डिपार्टमेंटच्या लोकांना नेहमी सांगतो की आमच्या काम काय आहे, तो आमच्या काम एक ब्रिज सरीका आहे. ते कंपनी आणि आस्थापनाने लोक पाहिजे आणि आम्हाला रोजगार किंवा स्वरोजगार पाहिजे. तो आम्ही ब्रिज म्हणून काम करायचे, ज्याने जे हवं आहे त्याने मिळून मिळणी करून द्यायचे आणि त्याने रोजगार मिळाला तर आपल्या मनामध्ये प्रसन्नता होईल की आपण काय समाजासाठी करू करू शकलो. आता मी बसलो बसलो सुजय विखे पाटील साहेबांनी बोलत होतो, मी त्याने विचारला की मला समजत नाही की तुम्ही ती नगरमध्ये नेहमी राहता, लोकांसाठी प्रत्येक कार्यक्रमामध्ये जाता, लोकांसाठी अडीअडचणीमध्ये राहता, तरी पण दिल्लीमध्ये तुम्ही ती पॉप्युलर कसं आहे? जे आपले केंद्राचे पार्लमेंटचे अध्यक्ष आहे ओम बिर्लाजी, ते माझे मित्र आहे, माझी मी त्यांच्याबरोबर एक सालामध्ये पडलो होतो. तो नेम नेहमी ओम बिर्लाजी मला विचारायचा, सुजय कसा आहे, सुजय कसा आहे. मी त्याने एक वेळे विचारला, सुजयजी महा अहमदनगरचे, तुम्ही राजस्थानचे आणि आता दिल्लीमध्ये, तुम्ही त्यांच्या असा कसा ओळखता? तो त्याने सांगितला की पार्लमेंटमध्ये फाईव्ह फोर्टी एट सांसदामध्ये कोई एक सांसद आपले लोकसभासाठी तडकीने नेहमी आपला विषय मांडतो, तो ते सु सुजय विखे पाटील आहे. म्हणून मी त्या नेहमी त्यांचे आदर करतो. आणि असंही तुम्हाला सर्वांना माहिती असेल की अमितभाई कधीही विखे पाटील पाटील परिवारमध्ये कोणाने भेटले तो पाच लोक उभे असतील तर कोणाने बोलता की नाही बोलता, पर विखे पाटील परिवारमध्ये कोणीही असले तो नेहमी त्याने विचारता बोलता, त्याने हालपुरुष विचारता. असा विखे पाटील परिवार आपले लाभलेला आहे. आणि माझ्या मनामध्ये असं नक्की खात्री आहे की ज्याप्रमाणे माननीय मोदीजीने वाराणसीमध्ये विकास केला त्याप्रमाणे विखे पाटील परिवार नगरचा नाव महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये अतिशय पुढे घेणार आहे. आता इथे माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी काय विषय मांडला, त्याने जे विषय मांडला ते माझ्यासाठी आज्ञा आहे. मी सुरुवातीमध्ये सांगितला, मी विखे पाटील परिवाराच्या मनापासून आदर करतो. हे फक्त राधाकृष्णजींनी सुजय विखे पाटील साहेब नाही, त्यांचे वडील पण त्यांच्या नाव पूर्ण देशामध्ये नाही विदेशामध्ये आज पण लोक आदरासात घेतात. म्हणून जे काही त्याने सांगितलं की तुम्ही इथे स्किल संत गाडगे बाबा स्वच्छ भारत स्किल प्रबोधिनी आता सुरू करा. मी आज तुमच्या समोर हा वचन देतो की पंधरा दिवसाचे आत आम्ही दोन ठिकाणे, साहेबांनी जे सांगितलं की दोन ठिकाणे तुम्ही प्रबोधिनी सुरू करा, ते राहता आणि नगर दोघेही ठिकाणे पंधरा दिवसाच्या आत संत गाडगे बाबा राईत स्किल सुरू होईल.
आणि मला सुजय विखे पाटील साहेबांनी पण सांगितलं की मी परिवाराचे कामामध्ये लोकांचे प्रेमासाठी कधी बाहेर शिकायला जाऊ शकलो नाही. मी डॉक्टर झालो, अतिशय चांगले मोठे डॉक्टर आहे, पण कधी मी आउट ऑफ इंडिया जाऊ शकलो नाही. तो माझे जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहे त्याने कधी बाहेर जायचे असेल तो यासाठी तुम्ही इथे काय करू शकता. आणि नंतर विखे पाटील साहेबांनी आदेश दिला की तुम्ही इथे इंटरनॅशनल कोर्सेस सुरू करा. आम्ही मी या छत्रपती शिवाजी महाराजाचे मूर्तीचे समोर तुम्हाला आपलं वचन देतो की एक महिन्याचे आत आपण नगरमध्ये इंटरनॅशनल स्किल अकॅडमी सुरू करू आणि जो मुला मुलीने बाहेर जायचे आहे त्यांचे कोणी ते प्रायव्हेट लोकांकडे फेरा मारायची गरज नाही. आम्ही ते तुम्हाला लँग्वेज शिक्षण पण देऊ, तिथे जे जॉब हवा आहे ते पण करू आणि तुमच्या पासपोर्ट, व्हिसा, तिथे राहायची व्यवस्था, सर्व गायडन्स हा स्किल अकॅडमी करतील. असा एक महिन्याच्या आत आपण इथे सुरू करू. आणि त्याशिवाय आता इथे मोठी संख्यामध्ये युवक युवती आली आहे, कोणाने रोजगार मिळेल, कोणाने पेंडिंग राहील, तो त्यासाठी विखे पाटील साहेब मला ज्यावेळी हेलिकॉप्टरमध्ये इथे आलो त्यावेळी त्याने मला सांगितलं होता की हे जे काय मुला मुली आहे हे सर्व माझे परिवारचे लोक आहे, हे माझे मुला मुली आहे, हे माझे जे काय माझ्या परिवारचे जे मी प्रेम करतो त्याप्रमाणे ह्या मुला मुलीवर प्रेम करतो. आज जे मुला मुली इथे विखे पाटील परिवारावर आशा करून इथे आलेला आहे, आजचे नंतर आपण प्रत्येक I T आयमध्ये किंवा विखे पाटील साहेब आपण एक प्रत्येक विधानसभामध्ये एक I T I ठेवू, सहा विधान सहा I T आयमध्ये लगेच सुरू करू, आपण ट्रेनिंग कोर्सेस सुरू करू. जे काय आपल्या इथे रिक्वायरमेंट आली आहे की आम्ही इंजिनिअरिंगसाठी मुला मुली हवा आहे किंवा स्किल रिसेप्शनिस्टसाठी हवा आहे किंवा I T आयसाठी हवा आहे किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी हवा आहे, ते पाच कोर्सेस नक्की करून आम्ही प्रत्येक विधानसभामध्ये एक I T आयमध्ये आपला पंधरा दिवसाचा ट्रेनिंग कोर्स, त्यामध्ये फक्त training course, training technical training तो देऊन त्याशिवाय करिअर गायडन्सचा, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा ते सर्व कोर्स पंधरा दिवसाच्या आत आपण आपला तयार करू. आणि जे ज्याने रोजगार हवा किंवा स्व स्वरोजगार हवा आहे त्यासाठी विखे पाटील परिवारसह पूर्ण महाराष्ट्र सरकार आणि मी कौशल्य विकास मंत्री म्हणून उभे आहे. जोपर्यंत तुम्हाला रोजगार मिळेल नाही तोपर्यंत हा लढाई सुरू राहील. परत एक वेळा मला इथे बोलवला, सन्मान केला त्याबद्दल सर्व अधिकाऱ्यांच्या डिपार्टमेंटचा धन्यवाद. जय हिंद, jai maharashtra.